मला आता महिन्याला बाकीच्या गोळीत आणि ह्या गोळीत एक तीस पस्तीस हजाराचा हा या दुधात फरक पडला आहे. मी उमेश साहेबराव वावरे, गाव आसू, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मागील सहा सात महिन्यापासून डायमंड थर्टी प्लस वापरतो या. तर गयांना ताकद नव्हती, गया मस्टडेव जात होत्या. चालू केल्यापासून डायमंड थर्टी प्लस गयांची ताकद मेंटेनन्स योग्य राहिला आणि गयांची फॅट आणि एस एम एस चार झिरोच्या वरनं आठ सहा आठ सात पाक नऊ झिरोपर्यंत जातो या. गई मस्टला मस्टड्या गयांचा प्रमाण कमी होतो या. दूध समजा दुसरी गोळी आपण वापरली त्यापेक्षा कमीत कमी एक तीन चार लिटरचा फरक दोन्ही टायमिंगचा होतो या, सकाळ संध्याकाळचा. डॉक्टरचं एवढंच कावा तर एक चार दोन महिन्यातनं मस्टड्या एखाद्या गाईला झाला तरच, दुसरं काही नाही. दूध उत्पादन बाकीच्या गोळ्यापेक्षा डायमंड कन्हैय्या गोल्ड चारली तरी ठीक आहे. डायमंड थर्टी प्लस एक नंबर चालतं या सगळ्या गोळीपेक्षा. तीन चार लिटरनी कायम गाई एक दोन टायमिंगला दूध देते या ह्या गोळीमुळं, डायमंड थर्टी प्लसमुळं. मला आता महिन्याला बाकीच्या गोळीत आणि ह्या गोळीत एक तीस पस्तीस हजाराचा हा या दुधात फरक पडला.